News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
राजकीय वादातून थेट जीवावर उठले, दुकान फोडून हजारोंचे नुकसान. वाघोली ग्रामपंचायतीचे माजी सदस्य व किराणा व्यावसायिक यांच्यावर गावातील वादातून लोखंडी गज, चाकू, लाकडी काठ्यांनी भरदिवसा दुकानात घुसून जीवघेणा हल्ला करण्यात आला. दुकानाची तोडफोड करत गल्ल्यातील पंच्याऐंशी हजार रुपये रोख रक्कम आणि मालाचीही नासधूस करण्यात आली. हा प्रकार सात मे रोजी सकाळी नऊ वाजता दुकानात घडला. जखमींना शेवगाव व नंतर अहिल्यानगर येथे उपचारासाठी हलवण्यात आले. पीडित युवकाने दिलेल्या फिर्यादीवरून उमेश भालसिंग, योगेश भालसिंग, भाऊराव भालसिंग, अभिषेक भालसिंग, रावसाहेब शिंगटे, सुधीर दातीर, कुशाबा सरगड, पप्पू टेलर, रुस्तुम भानसिंग व इतर अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीनं राजकीय रागातून आणि एका कार्यालयासाठी जागा न दिल्याचा राग मनात धरून हा हल्ला केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास शेवगाव पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी.
मी मोतीराम बबनबाई काळे, राहणार वाघोली, मुक्काम पोस्ट वाघोली, तालुका शेवगाव. उमेश भालसिंग उमेश भालसिंग याची ग्रामपंचायत मी त्यावेळेस सदस्य होतो एकोणीस ते तेवीसमध्ये. तर त्यावेळेस उमेश भालसिंगनं मला पक्ष कार्यालयासाठी वारंवार जागा मागत होता. तर मी जे जागेचे नकार द्यायचो, पण माझी एकटीची जागा नव्हती. आम्ही तीन भाऊ बहिणी, दोघ जण भाऊ एक बहीण. त्याचा त्याला राग आलेला आहे. ते बांधकाम केल्याच्या नंतर माझं दुकान चालू केलं. दुकान चालू केल्याच्या नंतर त्यानं मला वारंवार कशात ना कशात गुतायचा प्रयत्न केला. नाही गुतलं तर त्यानं हे असा प्रकार केला. मला जबर मारहाण केली नऊ जणांना. उमेश भालसिंग, त्याचा भाऊ पप्पू भालसिंग, योगेश भालसिंग, अजून त्याच्यानंतर दातीर, सुधीर दातीर, त्याच्यानंतर सरगाड, कुशाबा सरगाड, त्याच्यानंतर रावसाहेब शिंगटे, अजून भाऊराव भालसिंग, इतर बरेच जण लय आणले होते त्यांना. मी कसं तरी मारता मारता वाचून इथपर्यंत आलो. माझ्या बायकोचं खूप बळकट होतं, पण मी तिथं थारोळ्यात रक्तात पडलेलो होतो. त्याला वाटलं मेला काय हो, म्हणून ते पळून गेले. नाही तर मी तिथंच म मरून पडलेलो होतो असं वाटलं त्याला. त्याच्यामुळं त्याला असा न्याय भेटावा, प्रशासनानं दखल घ्यावा, त्याला सजा द्यावा, माझी एवढीच कृपया करून मागणी आहे.
दीपमाला मोतीराम बुधवारच्या दिवशी माझ्या नवऱ्याला रक्ताच्या थारोळ्यात बघितलं मी. मी शेतात होते त्यावेळेला. मला शेतात मला फोन आला म्हणून मी गावात गेले. मी गावात गेल्यावर मी बघते तर माझा नवरा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. माझ्या दुकानची दयनीय अवस्था करून ठेवलेली होती, सगळी तोडफोड केलेली, गल्ल्यातले सगळे रुपये लंपास होते. एकही माणूस माझ्या नवऱ्याजवळ नव्हतं. मी त्या रक्ताच्या थारोळ्यातून उचलून माझा नवरा मी माझ्या इथं दवाखान्यात आणून भरती केला. आज सहा दिवस उलटून गेले तरी प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नाही. तरी माझी प्रशासनाला एवढीच कळकळीची विनंती आहे की आम्हाला होता होईल तेवढा जलद गतीने न्याय मिळवून द्यावा.